नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार चोवीसला सुरुवात, पवित्रा पोर्टलवर आली जाहिरात. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन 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 व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमाच्या सातशे अठ्ठ्याहत्तर रिक्त जागांसाठी जाहिरात शासनाच्या पवित्र पोर्टलला जाहीर झाली आहे. याचबरोबर माध्यमिकच्या छप्पन पदांसाठी आणि उर्दू भाषेसाठी पंचवीस रिक्त पदांचीही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामुळे दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षात तरी शिक्षक उपलब्ध होतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. राज्याने रिक्त पदांच्या सत्तर टक्के शिक्षक पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. सिंधुदुर्गमधील जिल्हा परिषद आणि खाजगी अनुदानित शाळा मिळून नऊशे एकोणसाठ शिक्षकांची भरती प्रक्रिया शासकीय निकषानुसार राबविली जाणार आहे. यासाठी पाच फेब्रुवारीला शासनाच्या पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध केली आहे. यामध्ये जिल्हा परिषदेच्या मराठी भाषेतील आठशे अठ्ठ्याहत्तर, उर्दू भाषेतील पंचवीस तर शासकीय अनुदानित माध्यमिक शाळांमधील छप्पन शिक्षक पदांचा समावेश आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये गणित विज्ञान विषयाच्या पदाची भरती केली. त्यावेळी अठ्ठ्याहत्तर शिक्षक सिंधुदुर्गात आले होते. मात्र मध्यंतरी काळात निवृत्त झालेले शिक्षक, आंतरजिल्हा बदलीने तर इतर जिल्ह्यात गेलेले शिक्षक यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शिक्षक विभागाकडील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या आकड्यांची संख्या वाढत जाऊन एक हजार तीनशे दहा झाली आहे. जिल्हा परिषदेत सुरुवातीला तीनशे पन्नास शिक्षक पदे एकाच वेळी भरली होती. त्यानंतर एकोणावीसशे एकोणावीस, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार अकरा या वर्षी भरती करण्यात आली होती. त्यानंतर राज्यभरात झालेल्या शिक्षक पट पडताळणीत अनेक शिक्षक पदे पदे हे अतिरिक्त ठरल्याने त्यांचे समायोजन पूर्ण होईपर्यंत शिक्षक भरती शासनाने थांबविली होती. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला गणित व विज्ञान या विषयांसाठी विशेष बाब म्हणून राबविलेल्या शिक्षक भरतीत जिल्ह्यात अठ्ठ्याहत्तर पदे भरली होती. आता शिक्षक पदे भरण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. शासन निर्णयानुसार अर्हता धारण केलेल्या उमेदवारांना या भरती प्रक्रियेत संधी मिळणार आहेत. मागील वर्षभरात या भरती प्रक्रियेचा मोठा गाजावाजा सुरू होता. आता अखेर या प्रक्रियेला मुहूर्त मिळाला आहे. शासनाच्या जाहीर केलेल्या टाईम बॉन्डप्रमाणे ही भरती प्रक्रिया सुरळीत पार पडल्यास नजीकच्या काळात म्हणजे शैक्षणिक वर्षाच्या अखेरीस रिक्त शिक्षक पदे भरली जाणार आहेत. अन्यथा पुढील दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षात निश्चित शिक्षक उपलब्ध होणार आहेत. याबद्दलच्या जे काही अटी व शर्यती असणार आहेत ते सर्व आपण पाहूयात.
पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा आणि केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये केंद्र शिक्षक पात्रता परीक्षेसाठी प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र या विषयांसाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा सामाजिक शास्त्र विषय घेऊन शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन आणि केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सहावी ते आठवी या गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान या विषयांसाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा गणित विज्ञान विषय घेऊन शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन आणि केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सहावी ते आठवी या गटातील भाषा या विषयांसाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा आणि केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा गणित, विज्ञान किंवा सामाजिक शाखा यांपैकी कोणताही विषय घेऊन शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन आणि केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नववी ते दहावी आणि अकरावी ते बारावी या गटातील पदांसाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या चाचणीस प्रविष्ट असणे चाचणीस प्रविष्ट असणे आवश्यक राहील. या भरती प्रक्रियेमधील प प्रमुख अट म्हणजे की ही आहे, जिल्हा बदली हक्क नाही. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग एकवीस जून दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, ही महत्त्वाची अट घालण्यात आली आहे. यामुळे विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याला याचा फायदा हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या, जाहिरात आणि जी आर ही जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड जाहिरात आणि बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.